मार्ग येशूचा हा पाप्यासाठी खुला, येशू बोलावितो पातक्याजला, येशू बोलावितो पातक्याजला, येशू बोलावितो पातक्याजला. पश्चातापाने या पाप कबूल करा, पश्चातापाने या पाप कबूल करा. ऐशा पापी जना येशूने साहिले, ऐशा पापी जना येशूने साहिले. आज माझे जीवन मी प्रभूला दिले.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रात नवीन करारात मत्तय शुभ वर्तमानाच्या अध्याय अकरा आणि वचन अठ्ठावीस मध्ये प्रभू येशू ख्रिस्त लोकसमुदायास अशा प्रकारे म्हणताना आम्ही पाहतो, अहो कष्टी व भाराक्रांत जन हो, तुम्ही सर्व माझ्याकडे या, म्हणजे मी तुम्हाला विसावा देईन. प्रभू येशू ख्रिस्त प्रत्येक मनुष्याला व्यक्तिगतपणे आपल्या जवळ येण्याकरिता आमंत्रण देत आहे. तो म्हणतो, मी तुम्हाला विसावा देईन. या आमंत्रणामध्ये प्रभू आपले गौरव व प्रभुत्व प्रगट करू इच्छित आहे. या गौरवात प्रभू आपले न्यायत्व व सत्याचा राजदंड आपल्या पुढे करू इच्छितो, जेणेकरून आपण त्याला स्पर्श करून आपल्या पाप आणि पापामुळे आलेल्या मृत्यूच्या बंधनातून आपण मुक्त होऊ शकू आणि त्याच्या पवित्रतेमध्ये आणि सार्वकालिक जीवनात प्रवेश करू शकू. प्रत्येक मनुष्य जो आपल्या पापाच्या भाराखाली दबलेला व पराभूत झालेला आहे, त्याने प्रभू येशू ख्रिस्ताकडे पाप क्षमा व तारणाकरिता यावे ही त्याची वैयक्तिक जबाबदारी आहे. कारण प्रभू येशू ख्रिस्त हाच देव आणि मनुष्य यामध्ये एकच मध्यस्थ आहे. म्हणूनच प्रत्येक विरोध करणारे विचार जे पापाने प्रभावित झालेले असतात, अशा पापापासून मुक्तता मिळवण्याकरिता तारणकर्ता जो प्रभू येशू ख्रिस्त आहे त्याचकडे आपण आलो पाहिजे. कारण प्रभू येशू ख्रिस्ताने सर्व मानवजातीच्या तारणाकरिता स्वतःला वधस्तंभावर बलिदान व यज्ञ म्हणून अर्पण केले. तो मरण पावला व मरणातून पुन्हा तिसऱ्या दिवशी गौरवाने जिवंत उठला आहे. म्हणूनच तुम्हीही तारण प्राप्तीकरिता प्रभू येशू ख्रिस्ताचे आमंत्रण स्वीकारावे हीच देवाकडे तुमच्यासाठी आमची प्रार्थना आहे. असे करण्यास परमेश्वर देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.
मार्ग येशूचा हा पाप्यासाठी खुला, येशू बोलावितो पातक्याजला, येशू बोलावितो पातक्याजला, येशू बोलावितो पातक्याजला.